समर्थ पांडे हातवर करा की. प्रकाश गव्हाणे चला लवकर. प्रकाश गव्हाणे मांडवगण दुसरा पुकार. ब्ल्यू कास्ट्यूम दुसरा पुकार. प्रकाश गव्हाणे हा सुरू करा. साई काळे निमोणे रेड कास्ट्यूम मॅट जवळ या. Satish Thorat Ramling blue costume. Sandesh Jadhav Navara red costume. Kiran Chougule Annapur blue costume. 68 74 तयार राहता. 74 एका बाजूला सुरू होणार आहेत. 74 किलो वॉर्मिंग अप करा. Sharad Kale Nimone red costume. Vikas Pawar Shirur blue costume. Sameer Shingade Shingadwadi red costume. Nivrutti Jadhav Nimone blue costume. Sarthak Indulkar Vadgaon Rasai red costume. Pranav Gadi Mandavgan blue costume. Sagar Chougule Mandavgan red costume. Rohan Pawar blue costume. Yash Kolpe red costume. Aditya Rajgude Ramling blue costume. Yuvraj Darekar Karandi red costume विरुद्ध Samar Wable blue costume. Nilesh Dabhade Kavathe Mai red costume विरुद्ध Omkar Nimbalkar Navara blue costume. Aditya Galande Ranjangaon red costume. Navnath Banshidore blue costume. 74 तयार राहा. लोखंडे सर नाही होणार आता, उद्या सकाळी 100%. हो ओके चला उद्या आणखी होणार. किती किलो तू? हा होतं समजलं गेलं, जाऊ दे हे उद्या. आणि आदित्य जाधव का? आदित्य जाधव विजयी. रविकुमार गव्हाणे पहिला पुकार. शुभम काळे ब्लू कास्ट्यूम पहिला पुकार. यानंतर 74 79च्या जागेवर 74 वजन गट होणार आहे. 62 झालं की इथे 68 होणार आहेत. 62च्या दोनच कुस्त्या बाकी आहेत अजून. हाय सगळं ओके, पुकारले सगळं. रविकुमार गव्हाणे या. शुभम काळे
अलका पवार.
अलकाताई पवार नावऱ्याच्या पैलवानाला 200 रुपये बक्षीस आलेलं आहे. वा ओ मोळी, बल्ले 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 बल्ले, बाप रे बाप, रेकॉर्ड ब्रेकच करून टाकलं. मोडी सापडले, सोडलीच नाही मोडी. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रकाश गावाने. चला साई काळे पहिला पुकार, red costume
तात्या आत्ताच नाव काढलं होतं, घेऊन आला.
Satish Thorat blue costume.
देतो देतो, थांबा तुम्ही तुम्ही काय
पुन्हा माईक जवळ या. त्या बापूला एकदा वडापाव. बापू डमाळ पाठीमागून या. इकडे द्या, इथं द्या, मला द्या ना आपल्याला
तुम्हाला नाही, इकडे द्या
या, काढ आपल्याला. चटणी बिटणी आणली का बघा.
काढा ना एक एक सगळ्यांना देऊन टाका.
काय करा
कामात आहे त्यांना तर द्या ना.
अहो, हा ना ना इकडे द्या एक वडापाव काढा. हा प्रदीपला द्या एक. चटणी बिटणी का काय बघा. अहो मिरची असणार बघा तुम्ही नाना. आणि मिरची द्या एक. बस झालं,
तिकडं कोण आहे अजून? कुठे दिलाय त्याला? बाबांनी घेतला.
बस.
आताच तुम्हाला म्हणलं लगेच हजर. तिकडे जाऊ द्या पलीकडे आता.
पाव पाव
ऑर्डर मग ना.
कुस्ती बाय पडली, चॅलेंज आलंय ते म्हणते दोन कुस्त्या एका वेळी अंगावर गेल्या, पण नव्हत्या तेवढ्या गेल्या.
काय ऑब्जेक्शन काय आहे?
कुस्ती बाय पडला होती, जजनी दिलेली आहे आणि यांचं म्हणणं आहे कुस्ती तिकडे गेली होती आणि कुस्ती अडकली म्हणून कुस्ती नाही.
कुस्ती
ब्ल्यू वाल्याचं
अडकली म्हणजे उराव होती का?
म्हणजे अलीकडे दुसरी कुस्ती होती, पलीकडे ती कुस्ती होती.
त्यांचा काय संबंध नाही ना, मग काय राव?
नाही, तुम्ही बघून द्या.
तुम्ही तिथं सांगायचं ना तिघं म्हणून.
सांगितलं की जजनी दिलेली आहे.
काय सांगितलं? दुसरं म्हणजे फॉलोवर ऑब्जेक्शन नाही कोणाचं.
हा.